तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा vlog खूप खूप स्पेशल होणार आहे, कारण मी आज आलो कोकणात माझ्या मामाच्या गावी. तर आज आता तुम्हाला दाखवतो आजचा दिवसभराचा रुटीन काय असतो आमचा आणि काय काय मजा करतो किंवा किती काम करतो ते पूर्ण बघत राहा आणि व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा.
दहा मिनिटावर आहे वरती वाडा. मी आता आलो आहे कॅन बघा ते गेला, हा कॅन घेऊन आलो आहे पाण्याचा आणि जातो वाड्यात शेण काढायला आलो आहे. बाकी तुम्ही काय बोलताय, कसं चाललंय तुमचं? लय वजन आहे खूप. तर हे आहेत आमचे बाबा आणि हे आमची गुरं, दोन बैल आहेत आणि आमचे बाबा. बाबा चालले आता गुराकडे, त्यांना चारा आणायला म्हणजे चरवायला. आता मी आलोय शेण काढायला. तर तुम्ही पा- तर मित्रांनो, हा आमचा वाडा आहे गुरांचा आणि इथे आमची जिल्हा परिषदेची शाळा आहे पाचवीपर्यंत. आणि आता मी आता इथे आलोय शेण काढायला. शेण काढतो आणि मग पुढचा व्हिडिओ बनवतो, पुढचा vlog. आमचा वाडा झाडून झाला आहे. तर आता हे तुम्ही पाहू शकता वाड्याच्या बाजूला किती काजूची झाडं आहेत. आता सध्या काजूचा मोहर आला आहे त्यांना, खूप साऱ्या काजू आहेत इथे. हे काजूचे झाडं आहेत मस्त आहे. तिकडे पंधरा वीस झाडं आहेत काजूची. बघा काजूला मोहर बघा किती आला मोहर. आता हे भेटतील आपल्याला मार्च नंतर, पूर्ण परिपक्व काजू भेटतील मार्च नंतर. चला मित्रांनो, आता घरी जाऊया. आता घरी जाऊन घरी शेण मागितलंय, तर आता शेण घरी घेऊन चाललोय. इथून आहे दहा मिनिटाचा रस्ता घरी पोचायला. बाकी काय बोलताय तुम्ही? नेचर बघा ना, निसर्ग बघा, निसर्ग, कोकणातला निसर्ग आमच्या. मित्रांनो, म्हणूनच मुंबईची लाईफ सोडून गावी ह्याच कारणासाठी यावं लागतं. इकडचा निसर्ग एक नंबर आहे आणि गावी आल्यावर एक मनाला वेगळीच शांती भेटते आणि असं मन एकदम आतून एकदम खुश होऊन जातं गावी आल्यावरती. तर चला आता पोचूया घरी. चला बाय बाय. नाही बाय बाय नाही, पुढचा पुढचा vlog बघत राहा. आणि पुढे तर अजून पूर्ण दिवस आहे. आता तर नऊ वाजलेत.
तर इथून आता घरी जाऊन जेवायचे, जेवलो की मग जायचं कवाल तोडायला. मग आज पूर्ण दिवस तिकडं कवाल तोडायला जाणार आहे, कारण काल आलोय तर काल पूर्ण दिवस झोपून काढलाय, नाहीतर कामं नाही केलं घरचे लाथ मारतील लाथ. जातोय घरी. चला, बारकसं पोरगा आणि आहे ते माझा भाऊ मेहनत करतोय. पाहू शकता तुम्ही किती बिचारा मेहनत करतोय. तर बाकी आता हे शेण देऊया घरी. ओव्हर ॲक्टिंग का दीडशे रुपया कट. तर आता आम्ही खातोय भाकरी, मच्छी आणि भाकरी. तर आता बसतोय इथे. मच्छी आणि भाकरी रेडी झाले. या तुम्ही पण या खायला, या भाकरी खायला. तर मित्रांनो आता चाललो आता आम्ही कवाल तोडायला. आता चार भाकऱ्या उडवल्यात, चार भाकऱ्या उडवल्या. आता आता चाललो कवाल तोडायला. कवाल तोडाय म्हणजे लाकडं वेगळे तोडायला आणि भाजावल करायला कवाल कवाल तोडायला लागतं थोडं. ते आता आलोय गावी दोन दिवस, तर कवाल तोडून घेतो. बाकी काय बोलताय, तुमचा चाय नाश्ता झाला काय? तर मित्रांनो एवढं कवाल तोडून झालंय, एवढं हालत खराब झाली त्या गावात. विचार करा गावची लोक कशी काम करत असतील.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हालत काय झाली ते पूर्ण.
तर मित्रांनो, आजचं पूर्ण आजचं काम झालेलं आहे. तर आता आम्ही चाललो आहे घरी. आणि जर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, हा माझा सेकंड थर्ड व्लॉग असेल, त्यामुळे मला अजून काही एवढं व्लॉग बनवायचे सवय नाही, तर त्यामुळे जर काही चुका विकत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा, म्हणजे मी काय काय इम्प्रूव्ह करावं लागेल ते. आणि धन्यवाद. आजचा व्लॉग इथे संपूया. बाय.